पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव येथे गावांतर्गत रस्त्याचे आणि बंदिस्त गटारीचे काम सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांच्या 25-15 ग्रामविकास अंतर्गत 40 दशलक्ष किमतीचे काम संबंधित ठेकेदाराकडून अंदाजपत्रकानुसार होत नसल्याचा आरोप करत ग्रामपंचायत सरपंच रवींद्र उर्फ भोरू म्हस्के यांनी ग्रामपंचायत सदस्य त्र्यंबक देशमुख, प्रताप देशमुख, स्वराज बोंद्रे, विठ्ठल देशमुख, प्रभाकर काकडे, अनु धोत्रे, नागनाथ वाळके आदी नागरिकांच्या तक्रारीनुसार कामावर भेट देऊन काम बंद करण्याचं ठेकेदारास सांगितलंय. सदर काम अंदाजपत्रकानुसार होत नसल्याने गुणनियंत्रण विभागामार्फत याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. जोपर्यंत सदरचं काम आराखड्यानुसार होत नाही तोपर्यंत कामाचं बिल अदा करू नये असा ग्रामसभेत ठराव मांडणार असल्याचंही सरपंच म्हस्के यांनी सांगितलंय. कोरडगाव गावांतर्गत रस्त्याचं काम सुमारे 2-3 महिन्यांपासून सुरू आहे. अत्यंत धीम्या गतीनं चाललेल्या कामाचा नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. सदर रस्त्याचं खोलीकरण करून नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही याची दक्षता घेऊन बंदिस्त गटारींमध्ये पाणी काढणे गरजेचे होते. परंतु ठेकेदाराकडून नागरिकांच्या घरांचा विचार न करता घराचे उंबऱ्याखाली आणि रस्ता वर गेल्यामुळे अनेक नागरिकांच्या घरात पाणी जाण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे सरपंचांकडे नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया देऊन संताप व्यक्त केला. याची दखल घेऊन सरपंच म्हस्के आणि ग्रामपंचायत सदस्यांनी सदर कामास भेट देऊन काम बंद करण्याच्या सूचना संबंधित ठेकेदाराला दिल्या आहे. संबंधित खात्याच्या मुख्य अभियंत्यांना कामास भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घ्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.